नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहताय Satara news. गणपती हे केवळ दैवत नसून तर आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे प्रतीक आहे. गणपती ही विद्येची देवता असून कोणत्याही कार्याची सुरुवात गणपतीपासूनच केली जाते. येत्या बावीस जानेवारीला गणेश जयंती असून गणेश जयंतीबद्दल माहिती सांगण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ॲडव्होकेट शिल्पा पवार मॅडम. नमस्कार पवार मॅडम.
नमस्कार.
तर माघा श्री गणेश जयंती का साजरी करतात आणि गणेश जयंतीचं महत्त्व काय आहे ते तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हो, नक्कीच. पृथ्वीवरती ज्या दिवशी सर्वप्रथम गणेश लहरी आल्या, म्हणजे ज्या दिवशी गणपतीचा जन्म झाला तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी. म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी जी आहे ती आपण गणेश जयंती म्हणून साजरी करतो. त्याचबरोबर गणेश, श्री गणेश आणि चतुर्थी ह्यांचा त्यामुळेच असा संबंध जोडला गेला आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते एक हजार पटीने जास्त प्रमाणात पृथ्वीवरती येत असतं. म्हणजे सकारात्मक ऊर्जा जी आहे श्री गणेशाच्या संबंधित ती ह्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात येत असते. म्हणून आपण गणेश जयंती माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी साजरी करतो. त्याचबरोबर गणेशाचे जे तत्व आहे म्हणजे जे व्हायब्रेशन्स आहेत तर ते गणेशाचे व्हायब्रेशन्स आणि पृथ्वीवरती जी चतुर्थी आहे त्या दिवशीचे जी स्पंदन आहेत तर ती एकसारखी असतात, म्हणजे एकमेकांना पूरक असतात. त्याच्यामुळे गणेशाची जी तत्व आहेत तर ती चतुर्थीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवरती येत असतात. म्हणून बघा आपण चतुर्थी पण साजरी करतो ना. बरेच गणेश भक्त आहेत तर ते चतुर्थीच्या दिवशी उपवास पकडतात, गणपतीच्या मंदिरात जातात. म्हणजे चतुर्थीला म्हणून असं महत्व आहे किंवा चतुर्थीचा अर्थ पण अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी म्हणजे काय, तर संकष्टी संकष्ट म्हणजे संकट, संकट दूर करणारा तो गणपती. म्हणजे श्री गणेशाचं एक नाव पण आहे बघा, विघ्नहर्ता. बारा नावांपैकी विघ्नहर्ता म्हणजे काय, तर विघ्न दूर करणारा. आपल्यावरती जी काही संकट येणारी आहेत, विघ्न येणारी आहेत तर ती दूर करणारा जो आहे तो म्हणजे श्री गणेश. म्हणजे संकट दूर करणारा, संकट हरणारा हा श्री गणेश. म्हणून पण अशी संकष्टी आपण साजरी करतो किंवा त्या दिवशी उपवास पण म्हणजे केला जातो बऱ्याच जणांकडून.
तसेच मॅडम, माघा गणेश जयंतीच्या दिवशी नक्की काय करायला हवे, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
हो, खूप छान प्रश्न विचारला ताई तुम्ही. कारण सर्वसाधारणपणे बघा आपण गणेश जयंती किंवा कुठल्याही देवतेची जयंती म्हटलं की काय करतो, एकतर आपण उपवास पकडतो, मंदिरामध्ये जातो आणि एखाद्याला स्तोत्र माहिती असेल तर स्तोत्र पठण करतात. आता मंदिरामध्ये जायचं नाही असं नाहीये, मंदिरात तर आपण जायलाच पाहिजे, कारण मंदिर ही आपली ऊर्जा स्तोत्र आहेत किंवा ऊर्जेची ती स्थानं आहेत.
छान आहे.
पण अजून पण आपण बरंच काही करू शकतो. आता आपण गणेश जयंतीच्या दिवशी नामजप करू शकतो. म्हणजे बघा, कलियुगामध्ये जे आहे ना तर नामजप जी आहे तर ती खूप साधी, सोपी, सरळ आणि भगवंताशी अनुसंधान साधू आपण लगेच शकतो अशी ती उपासना आहे. म्हणजे सर्वश्रेष्ठ उपासना जर कोणती असेल तर ती नामसाधना किंवा नामजप आहे. मग आता हा जो नामजप आहे तर तो आपण तो कधीही करू शकतो, म्हणजे कधीही कुठेही बसता उठता जाता येता, म्हणजे नामजपाला कशाचंही बंधन नाहीये ना, स्थळ काळ वेळ कशाचंही. नामजपाला सोयर सुतक किंवा शौच अशौच, मासिक मासिक धर्म असं कशाचंही बंधन नसतं. म्हणजे नामजप जो आहे तर तो आपण कधीही केव्हाही कशाही पद्धतीने घेऊ शकतो, करू शकतो. आता बघा, जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा प्रवास करताना आपण असंच बोलत असतो किंवा काहीतरी विचार करत असतो, मग तेव्हा पण आपण नामजप करू शकतो. आपण रस्त्याने चालतोय तेव्हा, गाडीवरती आहोत तेव्हा, म्हणजे दिवसातील चोवीस तास म्हटलं तरी आपण नामजप हा करूच शकतो. नामजपामुळे काय होतं तर जे वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्याकडे येते आणि नकारात्मक ऊर्जेपासून आपलं रक्षण होत असतं. म्हणून आपण जास्तीत जास्त नामजप करायला पाहिजे. म्हणजे आता गणेश जयंती आहे तर मगाशी जसं आपण पाहिलं की श्री गणेशाचे जे तत्व आहे, व्हायब्रेशन्स आहेत ते एक हजार पटीने जास्त येणार आहेत. म्हणजे आपण श्री गणेशाय नमः असा जर जप केला तर तो एक हजार पटीने आपल्याला त्याचा अधिक लाभ होणार आहे. म्हणून आपण गणेश जयंतीच्या दिवशी जास्तीत जास्त नामजप पण करायला पाहिजे. आता अध्यात्म जे आहे ना तर ते अध्यात्म कृतीचं शास्त्र आहे, आपण ते कृतीत आणायला पाहिजे. म्हणजे फक्त ऐकून नाही चालणार तर ते कृती पण करायला पाहिजे. जसं बघा आपण म्हणतो की साखर गोड आहे गोड आहे, पण जेव्हा आपण त्याची चव घेतो तेव्हा आपल्याला त्याचा गोडवा लक्षात येतो. तसंच समजा आता मला स्विमिंग शिकायचंय किंवा पोहायला शिकायचंय आणि मी फक्त खूप सारी पुस्तकं, खूप सारे लेख वाचले त्याचे की श्वास कधी घ्यायचा, कधी सोडायचा, हातपाय कधी मारायचे पोहताना, पण मी कृतीच नाही केली, पाण्यात उतरलेच नाही आणि कृतीच नाही केली, तर मला पोहता येणार आहे का? नाही येणार. म्हणजे प्रत्येक गोष्टीला व्यवहारामध्ये पण कृती करायला पाहिजे, ते फक्त वाचून नाही चालणार. मग अध्यात्मामध्ये पण तसंच असतं, आपण ते कृती करायला पाहिजे, कृतीत आणायला पाहिजे. मग ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून जे आपले दर्शक आहेत त्यांना मी नम्र विनंती करते की तुम्ही आजपासूनच नामजप करायला सुरुवात करा आणि ह्या नामजपात ह्या नामजपाचा अनुभव घ्या, अनुभूती घ्या. तुम्हाला नामजप करून काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा नक्की कळवा. म्हणजे असं गणेश जयंतीच्या दिवशी आपण अधिकाधिक नामजप करू शकतो. त्याच जोडीला आपण स्तोत्र पठण पण करू शकतो. आता सुरुवातीला स्तोत्र म्हणजे काय त्याचा अर्थ आपण समजून घेऊया. स्तोत्र म्हणजे स्तवन किंवा स्तुती.
म्हणजे एखाद्या देवतेचं जे स्तोत्र आहे तर त्या देवतेची आपण त्या स्तोत्राच्या माध्यमातून स्तवन करतो किंवा स्तुती करतो, तर त्याला स्तोत्र असं म्हणतात. मग आता श्री गणेशाचं आहे तर ते दोन स्तोत्र आहेत, एक संकष्टनाशन गणपती स्तोत्र आणि अथर्वशीर्ष. आता हे स्तोत्र बोलल्यामुळे काय होतं तर आपल्या भोवती त्या देवतेचं संरक्षण कवच निर्माण होत असतं. म्हणजे वातावरणामध्ये बघा सकारात्मक आणि नकारात्मक म्हणजे रजतमयुक्त असं वातावरण आहे आता कलियुगामध्ये. मग ह्या सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावरती खूप परिणाम होत असतो. नकारात्मक ऊर्जेमुळे काय होत असतं तर बघा आपल्याला कधी कधी असं खूप लो फील होतं किंवा थकल्यासारखं वाटतं, एकाएकीच काहीच करू नये असं वाटतं.
हम्म. हम्म.
मग ते आहे नकारात्मकता. मग ती नकारात्मकता दूर करण्यासाठी हे जे स्तोत्र आहेत तर ह्या स्तोत्रांच्या माध्यमातून एक सकारात्मक ऑरा आपल्या भोवती निर्माण होतो आणि त्या नकारात्मकतेचा परिणाम आपल्यावरती होत नाही. म्हणून मग आपण हे जे नामजप आहे, स्तोत्रपठण आहे तर ते करायला पाहिजे. आजकाल बघा छोट्या छोट्या मुलांना सुद्धा ताण येतोय, तेच त्यांचं सुद्धा आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलंय.
हम्म. वाढ.
मग त्याच्यावरती उपाय काय आहे तर त्यांना असं आपण नामजपाकडे किंवा स्तोत्रपठणाकडे आपण वळवायला पाहिजे. म्हणजे हे जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्याला त्याच्यातून मिळणार आहे आणि स्तोत्रपठण करून त्याचा आपल्याला लाभ होणार आहे. म्हणून मग ते स्तोत्रपठण पण आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर आता गणेश जयंती आहे तर त्या दिवशी आपण गणपती स्तोत्र म्हणू शकतो. आता हे जे संकट संकटनाशन गणपती स्तोत्र आहे तर ते नारद पुराणातून घेतलेलं आहे. म्हणजे त्याची सुरुवातीला बारा नावं आहेत श्री गणेशाची. मग जर बारा नावांचा आपण तीन वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ जर आपण पाठ केला तर आपल्याला आपल्या आयुष्यात जी काही संकट आहेत तर ती दूर होतात आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होते. म्हणजे असं धर्मशास्त्रामध्ये सांगून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं सगळ्यांना परिचित आहे ते म्हणजे अथर्वशीर्ष. आता हे जे अथर्वशीर्ष आहे तर ते उपनिषद आहे. म्हणजे आपला जो अथर्व वेद आहे तर त्या वेदामधून हे आपल्याला उपनिषद मिळालेलं आहे. तर त्याचा असा अर्थ पण आहे, अथर्व म्हणजे चंचल, अथर्व म्हणजे स्थिर आणि शीर्ष म्हणजे मस्तक. मग आपल्या बुद्धीला जो स्थिर ठेवतो, शांत, ज्या पठणाने आपली बुद्धी स्थिर शांत होते ते उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष. म्हणजे असा पण त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो.
आता हे जे अथर्वशीर्ष आहे ना, तर ते गण गणकृषी जे आहेत तर त्यांनी ते लिहिलेलं आहे. आणि म्हणजे ह्याचा पण आपण अधिकाधिक पठण करू शकतो किंवा त्याची पारायण देखील करतात. म्हणजे अनेक गणेश विद्या ह्या उपनिषदामध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. मग आता गणेश जयंती आहे तर गणेश जयंतीच्या निमित्ताने आपण त्याची अथर्वशीर्षाची पारायण करू शकतो. समजा आपल्या आजूबाजूला जर लहान मुलं असतील तर त्यांना आपण एकत्रित घेऊन असं अथर्वशीर्ष किंवा गणेशाच्या स्तोत्राचं आपण पारायण करू शकतो किंवा पठण पण करू शकतो. त्याचबरोबर गणेश जयंतीला आपण अ, पूजा करू शकतो. श्री गणेशाला गणपती मंदिरामध्ये जाऊन त्याचं भक्तिभावाने पूजन करू शकतो किंवा सनातन संस्थेची निर्मित अशी नामपट्टी आहे तर ही नामपट्टी पण आपण घरामध्ये लावू शकतो. ही नामपट्टी लावल्यामुळे काय होणार, तर जेव्हा जेव्हा आपली दृष्टी किंवा आपण जेव्हा जेव्हा या नामपट्टीकडे पाहणार तेव्हा आपला नामजप चालू होणार ना.
हम्म.
म्हणजे आपण जेव्हा एखाद्या गोष्टीकडे पाहतो तेव्हा त्याविषयी विचार आपल्या मनामध्ये सुरू होतात.
बोलतो आपण.
असं पण आपण खूप अनावश्यक विचारच दिवसभर बऱ्याचदा आपल्या मनामध्ये असतात. त्यापेक्षा जर आपण नामपट्टी लावली तर आपल्या घरातील अन्य लोकांचा आणि आपला देखील नामजप होईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण गणेश जयंती साजरी करू शकतो.
त्याचप्रमाणे मॅडम, गणेश जयंतीला गंध किंवा हळद कुंकू वाहतात, तर ते का वाहतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, गणेशाची उपासना करताना आपण श्री गणेशाला गंध वाहतो, तर ते जे गंध आहे तर ते आपण अनामिकेने म्हणजे करंगळीच्या शेजारचं हे जे बोट आहे त्याला अनामिका म्हणतात. मग त्या अनामिकेने आपण श्री गणेशाला गंध लावायला पाहिजे. म्हणजे धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक कृतीला असं शास्त्र आहे किंवा त्यामागे आपल्या ऋषीमुनींनी संशोधन करून ते लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपण श्री गणेशाला जास्वंदाचं फूल किंवा लाल फूल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर त्याला चंदन, केवडा हे जे गंधयुक्त उदबत्ती आहे तर ती आपण वाहू शकतो. त्याच्यातून जे व्हायब्रेशन्स आहेत श्री गणेशाचे तर सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला अधिक मिळणार आहे. त्याचबरोबर हिनाचं जे अत्तर आहे तर ते आपण अर्पण करायला पाहिजे. आणि प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या आठ किंवा आठच्या पटीमध्ये आपण श्री गणेशाला प्रदक्षिणा घालू शकतो. त्याच्यामुळे ती जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्याला जास्त मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण श्री गणेशाचं पूजन किंवा गंध आपण लावू शकतो. आता हळदी कुंकू जेव्हा आपण वाहतो श्री गणेशाला, तर त्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे. हळदी कुंकू वाहताना आपण ते चिमटीमध्ये घेऊन हळूवारपणे श्री गणेशांच्या चरणांवरती व्हायला पाहिजे. ते सुद्धा उजव्या हाताचा अंगठा आणि ही जी तर्जनी आहे म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट आहे, तर ते अशा पद्धतीने मुद्रा करून हळूवारपणे चिमटीत घेऊन आपण पहिले हळद आणि नंतर कुंकू आपण ते व्हायला पाहिजे. आता अशी जेव्हा मुद्रा होते, ह्याला मुद्रा म्हणतात, मग अशी जेव्हा मुद्रा होते ना तेव्हा ह्यामुळे काय होतं तर आपलं अनाहत चक्र जागृत होतं आणि अनाहत चक्र जेव्हा जागृत होतं तेव्हा त्या देवतेप्रतीचा जो भाव आहे तर तो भाव आपल्यामध्ये वाढायला मदत होते. म्हणजे देवतेला आपण काहीतरी सांगत असतो, मग ते देवतेला आपण अनुभवत असतो, मग ते अनुभवायला आपल्याला जास्त मदत होते.
हम्म.
म्हणजे म्हणून हे असं शास्त्र आहे की ते अशी मुद्रा करून आपण ते व्हायला पाहिजे.
त्याचप्रमाणे मॅडम, गणपतीला कोणती फुले वाहावीत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
हा, गणपतीला आपण म्हणजे विशिष्ट देवतांना विशिष्ट रंग किंवा फुलं असणारी आपण वाहतो, म्हणजे फुलं वाहतो. तर आता बघा, महादेवांना आपण बेल अर्पण करतो किंवा मारुती आहे तर मारुतीला आपण चमेली किंवा ह्याचा रुईच्या पानांचा आपण हार घालतो. त्याचबरोबर श्रीकृष्णाला कृष्णकमळ अर्पण करतो. आपण पांडुरंग आहे, विठ्ठल आहेत, विठ्ठलाला आपण तुळस अर्पण करतो. म्हणजे प्रत्येक निसर्गामध्ये जे प्रत्येक वस्तू आहे त्याला विशिष्ट महत्व भगवंताने दिलेलं आहे. मग ते ते महत्व जाणून <clears throat> आपण जर त्या तशा कृती केल्या तर आपल्याला त्याचा आध्यात्मिकदृष्ट्या अधिक लाभ होत असतो. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा ही अधिक असते, मग ती सकारात्मक ऊर्जा मिळण्यासाठी आपण त्या वस्तूंचा उपयोग करायला पाहिजे. म्हणजे बघा, आपल्याला जर टीव्ही बघायचंय तर सॅटेलाइट मधून ज्या वेव्हज येतात तर त्या अँटिनाच्या माध्यमातून किंवा डिशच्या माध्यमातून येतात आणि मग आपण टीव्ही पाहू शकतो. किंवा आपल्या मोबाईलला रेंज आहे तर ती टॉवरच्या माध्यमातून येते. म्हणजे त्या विशिष्ट पद्धतीकडेच त्या वेव्हज आकृष्ट होतात. तसंच आहे विशिष्ट रंग किंवा फुलं ह्यांच्याकडे प्रत्येक देवतेची तत्व, स्पंदन, व्हायब्रेशन्स आकृष्ट होत असतात. मग श्री गणेशाला जास्वंदाचं किंवा लाल फुल वाहिलं तर त्याचा त्याचे जे तत्व आहे, व्हायब्रेशन्स आहेत ते तर ते अधिक प्रमाणात आकृष्ट होऊन ते पूजकाला त्याचा लाभ होत असतो. आता हे जे फुल आहे तर ते आपण कसंही नाही व्हायचं, तर त्याला पण एक विशिष्ट पद्धत आहे. म्हणजे फुल फुल जेव्हा फुल आपण वाहतो तेव्हा देठ जो आहे तर तो गणपतीच्या चरणांकडे करायला पाहिजे आणि त्याचा जो तुरा आहे तर तो तो आपल्याकडे करायला पाहिजे. त्याचबरोबर आजकाल बघा जेव्हा मंदिरांमध्ये किंवा सामूहिक ठिकाणी आपण जातो तर तेव्हा फुलं असं म्हणजे उधळली जातात किंवा असं टाकली जातात, फेकली जातात. तर मग तसं नको करायला. तर आपण ती फुलं आहेत तर ती चरणांवरती अर्पण करायला पाहिजेत. म्हणजे आपल्याला जर कोणी असं फुल मारलं तर ते आपल्याला नाही आवडणार ना. मग हे तर देवता आहेत, आपण देवाकडे जातोय, अर्पण करायला जातोय, तर मग ते फुल आहे तर ते चरणांवरतीच आपण अर्पण करायला पाहिजे. मग आपण आणलंय फुल, ते देवापर्यंत जायला पाहिजे. तो भाव छान आहे, पण तो चरणांपर्यंत ते अर्पण जाण्यासाठी आपण ते चरणांवरती व्हायला पाहिजे.
त्याचप्रमाणे मॅडम, गणेश चतुर्थीला गणपतीला दुर्वा वाहतात, तर त्या का वाहतात, त्यामागे तुम्ही कारण काय सांगाल?
हा, आता दुर्वांचा जर आपण अर्थ बघितला तर दुर्वा म्हणजे दूरवर असलेलं खेचून घेणार, जवळ आणणार म्हणजे दुर्वा. मग दूरवर असणारे जे गणेश तत्व आहेत, व्हायब्रेशन्स आहेत, ते जवळ आणणार जे एक माध्यम आहे ते म्हणजे दुर्वा आहेत. हा, आणि ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या आपण एक विषम संख्येने आपण त्या व्हायला पाहिजेत. म्हणजे बघा, आपले जुने जे लोक आहेत ते सांगतात की एकवीस दुर्वा, अकरा दुर्वा व्हा.
हम्म एकवीस दुर्वा वाहतात, बरोबर आहे.
मग ते विषम संख्येनेच वाहतात, म्हणजे तीन, पाच, सात, अकरा, एकवीस अशा पद्धतीने आपण दुर्वा वाहतो.
हम्म
त्याचबरोबर दुर्वांचे जे पाती आहेत तर त्या पण तीन, पाच किंवा सात अशा असल्या तरी चालतात.
हम्म चल.
मग त्या पाती आपण गणेशाला अर्पण करायला पाहिजेत. म्हणजे त्याचबरोबर ह्या ज्या दुर्वा आहेत ना तर त्या कोवळ्या असायला पाहिजेत, कोवळ्या टवटवीत असायला पाहिजेत. आपण पण जेव्हा आपण जेव्हा फूल घालतो किंवा एखादा गजरा माळतो तर तो आपण असा जुना झालेला किंवा शिळा झालेला सुकलेली फुलं आपण माळतो का?
हम्म नाही
नाही माळणार. म्हणजे आपण ताजे टवटवीत फुलंच फुलांचाच हार शक्यतो घालतो.
हार.
मग तसंच आहे, ह्या दुर्वा तर आपण देवाला अर्पण करणार आहे, तर त्या आपण ताज्या टवटवीत अशाच व्हायला पाहिजेत. आणि ही जेव्हा अकरा एकवीस दुर्वांची आपण समिधा किंवा जुडी तयार करतो तेव्हा एक विशिष्ट गंध येत असतो दुर्वांमधून.
हम्म हम्म
मग हा जो गंध आहे तर ह्या गंधामध्ये गणेश तत्व जे आहेत म्हणजे जे व्हायब्रेशन्स आहेत, स्पंदन आहेत, तर ते आकृष्ट करण्याची आणि मूर्तीमध्ये ते टिकवून ठेवण्याची क्षमता जास्त असते. म्हणून अ गणेशाला दुर्वा वाहतात. त्याचबरोबर अ म्हणजे गणपतीला बघा काही जण पूर्ण अंगभर दुर्वा पण वाहतात, म्हणजे त्याचं हे पण एक कारण आहे. पण गणेशाचं मुख सोडून आपण अशा कोवळ्या टवटवीत दुर्वा गणेशाला वाहू शकतो, जेणेकरून ज्या गणेश लहरी आहेत, स्पंदन आहेत, तर ती जास्त प्रमाणात आकृष्ट होऊन ते मूर्तीमध्ये टिकून राहतील.
त्याचबरोबर ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या आपण म्हणजे जे देठ आहेत तर ते श्री गणेशाच्या चरणांकडे आणि ज्या पाती आहेत तर त्या आपल्याकडे करायच्या असतात. म्हणजे अँटीना जसा काम करतो त्या पद्धतीचं कार्य दुर्वा अशा पद्धतीने व्हायला तर करत असतात. म्हणजे गणेशाचे जे स्पंदन आहेत, तत्व आहेत, तर ती मूर्तीमधून घेऊन जो कोणी उपासक आहेत तर त्याला त्या मिळत असतात आणि वातावरणामध्ये पण ते प्रक्षेपित सकारात्मक ऊर्जा होत असते, म्हणून आपण दुर्वा वाहतो.
त्याचबरोबर मॅडम, काही दंतकथा आहेत की गणेश चतुर्थीला चंद्र पाहणे अशुभ मानले जाते, तर त्याचे तुम्ही शास्त्रीय किंवा वैज्ञानिक कारण काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
हो, म्हणजे पुराणांमध्ये ती दंतकथा आहे की एकदा उपवासाने चंद्राने श्री गणेशांना म्हणजे असं म्हटलं होतं की ते किती मोठं तुमचं पोट आहे आणि तुमचं जे वाहन आहे मूषक ते तर किती छोटं आहे, म्हणजे मूषक छोटे आहेत ना आणि तुम्ही तर एवढे मोठे आहात, म्हणजे असं उपवासात्मक चंद्राने म्हण म्हणाले होते श्री गणेशांना.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मग त्याचा श्री गणेशांना राग येऊन मग त्यांनी तो शाप दिलेला आहे. म्हणजे अशी कथा आहे, देवतांना कधी राग येत नाही, पण ती अशी दंतकथा आहे.
हम्म.
मग ते श्री गणेशांनी तेव्हा चंद्राला असा शाप दिलेला असतो की जेव्हा गणेश चतुर्थी असेल, म्हणजे आपण गणपतीचा जो पहिला दिवस गणेशोत्सवाचा साजरा करतो त्या दिवशी, तर त्या दिवशी तुमचं दर्शन कोणीच घेणार नाही किंवा दर्शन घेतलं तर त्यांना काही काही अडचणींना सामोरे जावं लागेल असं. मग त्या दिवशी तुम्हाला तुमचं कोणीच दर्शन घेणार नाही असं शाप देतात. मगाशी म्हटलं तसं देवता काही रागवत नाहीत, ते शाप आणि उशाप असं दोन्ही देतात.
नाही हो.
मग ते चंद्र म्हणजे श्री गणेशांची क्षमा मागतात आणि उशापासाठी विनवणी पण करतात. मग तेव्हा श्री गणेश लगेच प्रसन्न होऊन त्यांना उशाप देतात की म्हणजे चतुर्थी असते तर चतुर्थीच्या दिवशी सर्वप्रथम तुमचं पूजन होईल आणि तुमच्या पूजनानंतरच माझं दर्शन घेतलं जाईल.
हम्म.
त्याच्यामुळे आज पण आज म्हणजे आता पण आपण पण जेव्हा चतुर्थी असते तेव्हा पहिले चंद्रदर्शन करतो, चंद्राची पूजा करतो आणि त्यानंतरच आपण उपवास सोडतो किंवा गणपतीचं दर्शन घेतो. म्हणजे अशी ती एक दंतकथा आहे.
त्याचप्रमाणे मॅडम, धर्मशास्त्रानुसार आपण पावित्र्य, या सणांचं पावित्र्य कसं राखलं पाहिजे याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, हो, म्हणजे आजकाल बघा आपण जेव्हा गणपती मंदिरांमध्ये जातो किंवा असे जेव्हा सण उत्सव साजरे करतो तेव्हा गणपती मंदिरांमध्ये जेव्हा जातो तेव्हा असं रांगेमध्ये खूप असे गप्पा मारत असतात किंवा खूप असा गोंधळ आपल्याला ऐकू येत असतो. पण आपण म्हणजे त्यावेळेला काय करायला पाहिजे तर रांगेमध्ये असताना आपण नामजप करायला पाहिजे. म्हणजे तिथे खूप मोठ्या प्रमाणात गणेश तत्व कार्यरत असतं, सकारात्मक ऊर्जा कार्यरत असते, मग ती आपल्याला मिळायला पाहिजे ना. आपल्या धार्मिक स्थळांचं पावित्र्य किंवा जे तिथले जे व्हायब्रेशन्स आहेत तर ते त्याचं आपणच जतन करायला पाहिजे. म्हणून असं आपण रांगांमध्ये जेव्हा थांबतो तर तेव्हा आपण नामजप करायला पाहिजे. एकमेकांमध्ये न बोलता आपण तिथे नामजप करू शकतो किंवा स्तोत्रपठण करू शकतो. त्याचबरोबर आपण जेव्हा मंदिराकडे जातो तेव्हा बघा असं कशाही चपला काढलेल्या असतात, पण आपण तिथे शिस्त पण पाळायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे शिस्त पाळणं, शिस्तबद्ध असणं ही पण एक साधना आहे. मग आपण त्या आपल्या तरी चपला आपण रांगेमध्ये काढू शकतो. एका रांगेत आपण चपला काढून म्हणजे काढून ठेवायला पाहिजे. कारण आपल्या धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक कृतीला सकारात्मक ऊर्जेचा प्रत्येक कृतीमागे लाभ असतो. जर आपण एका रांगेमध्ये चपला काढल्या तर त्याच्यातून जी स्पंदन आहेत ती पण चांगली येतात. मग रांगेमध्ये जाताना सुद्धा बघा बऱ्याचदा असं धक्काबुक्की केली जाते किंवा मला पहिले दर्शन मिळायला पाहिजे असंच जास्त करून चढाओढ जास्त असते भाविकांची.
हम्म. चढाओढ केली जाते केली जाते.
पण अशी जेव्हा चढाओढ आपण करतो किंवा अन्य गणेश भक्तांना आपण धक्काबुक्की करून जातो तर तो पण गणेश भक्तच आहे ना, म्हणजे श्री गणेशाला तो पण तेवढाच प्रिय आहे. मग भगवंताला असं आवडणार आहे का त्याच्या दुसऱ्या भक्ताला आपण धक्का मारून चाललोय? नाही आवडणार. मग आपण असा स्पेशल वेळ काढून देवतेचं दर्शन घ्यायला किंवा त्याच्याकडे <clears throat> काहीतरी मागायला आपण गेलोय ना, वेळ काढून गेलोय, त्याच्यामुळे दर्शनासाठी रांगेमध्ये पण आपण शिस्तबद्ध पद्धतीनेच थांबायला पाहिजे किंवा एका रांगेमध्ये थांबायला पाहिजे.
हो.
शांतपणे चढाओढ न करता किंवा चुकीच्या मार्गाने आपण न जाता शिस्तबद्ध पद्धतीने आपण दर्शन घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर मंदिरामध्ये भजनं लावायला पाहिजे किंवा नामजप लावायला पाहिजे, स्तोत्र पठण, अथर्वशीर्ष पठण असं पण लावू शकतो, जेणेकरून तिथली जी ऊर्जा आहे तर येणाऱ्या भाविकांना त्याचा अधिकाधिक लाभ व्हायला पाहिजे. म्हणजे त्या वातावरणात आपल्या कानावरती जे जे पडतं तेच मनामध्ये पण सुरू होतं ना. मग अशी चांगले आवाजातली गाणी किंवा लयबद्ध पद्धतीची जी गाणी आहेत तर ती सुद्धा लावू शकतो. म्हणजे असं आपण आपल्याच धार्मिक स्थळांचं पावित्र्य राखू शकतो. अजून पावित्र्य राखण्यासाठी आपण काय करू शकतो ना, तर आपण बघा प्रसाद घेतो तिथे आणि प्रसाद खाऊन झाल्यानंतर जो कागद असतो तर तिथेच टाकतो किंवा पाण्याच्या बॉटल आहेत तर त्या सुद्धा आपण पिऊन रिकाम्या झाला तर तिथेच टाकले जातात.
हम्म.
तर म्हणजे थोडासा बेशिस्तपणा असा आपल्याला तिथे दिसतो.
हम्म.
तर आपल्या जे मंदिर आहेत तर त्याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. म्हणून आपण असं न करता तिथे स्वच्छता ठेवली पाहिजे. कारण जिथे स्वच्छता आहे तिथे आपल्याला बघायला पण छान वाटतं, आनंद पण मिळतो.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने आपल्या धार्मिक स्थळांचं आपणच असं पावित्र्य राखलं पाहिजे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुम्ही आमच्या गणेश भक्तांना आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती सांगितली गणेश जयंतीबद्दल. त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मी सुद्धा Satara news चॅनलचे आभार मानते, कारण त्यांच्यामुळेच त्यांनी हा पॉड म्हणजे तुम्ही हा पॉडकास्ट आयोजित केला, त्यामुळे धर्मशास्त्रानुसार जी माहिती आहे तर ती प्रेक्षकांपर्यंत मिळाली आहे. आणि प्रेक्षकांना पण विनंती आणि आवाहन आहे की Satara news चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.